बाळासाहेबांचा मुलगा म्हणजे shivsena त्याचीच, पण तो बाटला ना, काँग्रेसला जाऊन भेटला, ते आम्हाला नाही पटले.
कट्टर शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते ह्यांच्या हे जन ह्यांच्याकडून shivsena हिसकावून घेतली.
जी ओरिजिनल shivsena आहे ती आता ओरिजिनल राहिली नाही आहे.
की सरकार मीन्स ते बघा, जे सामान्य लोकांसाठी काम करतं तेच ॲक्च्युली सरकार बसलं पाहिजे.
अमित ठाकरेपेक्षा आदित्य ठाकरे आधीपासून काम करतोय, I guess at least स्क्रीनवरती तर मी पहिले म्हणजे आधीपासून बघतोय आणि the way he talks, म्हणजे बाकीच्या कनेक्ट करणार युथ बेसिकली, तर त्याच्यासोबत I guess जास्त लोकांचं सपोर्ट असणार आहे.
कोणी दीड हजार दिल्यावर कोणी म्हणतो आम्ही दोन हजार देऊ, तिसरा पक्ष म्हणतो आम्ही तीन हजार देऊ, मग तुम्ही कुठपर्यंत देणार?
तुमच्या सम समस्या जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही सफल करू. म्हणजे काय, जर तुम्ही आम्हाला वोट दिलं तर ते सफल होतील, नाही तर सफल होणार नाही.
दादरमध्ये सेना जेव्हा होती इथे, ते आम्ही खूप म्हणजे काय म्हणतात ना, सुरक्षित होतो.
नमस्कार मित्रांनो and welcome to the second episode of kay bolte public. तर आज आम्ही आलो आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ता केंद्र राहिलेल्या shivsena भवनजवळ आणि आज आम्ही विचारणार आहोत दादरकरांचं मत, नक्की कोणाला वोट करणार आहे दादरकर. चला तर मग जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं तर तुम्ही मतदान करता का?
येस, करतो ना, न- न- दरवर्षी करतो.
तर ह्या वर्षी कोणाची सत्ता येणार, काय वाटतं?
असं काय सांगू शकत नाही ना, राजकारण म्हणजे काय फिरते असतं ना, बरोबर आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाचं काय कधी कोणी येईल असं असं प्रिडिक्ट तर करू शकत नाही.
काय सांगावं, एकनाथ शिंदेच आहे ना सध्या, तर काय तो पण तोच बाळासाहेब ठाकरेच घेऊन फिरतोय. त्यांनी कुठे नवीन पक्ष काढलाय? बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्याशी युती केली ना, आहे की नाही?
अच्छा.
मग यांनी काय नवीन केलं? काय नवीन केलेलं नाही.
जे सामान्य लोकांसाठी काम करतं तेच ॲक्च्युली सरकार बसलं पाहिजे.
बरोबर.
की म्हणजे तुम्ही अ, श्रीमंतांपेक्षा जे मिडल क्लास किंवा पुअर लोक आहेत, बिलो पॉवर्टी लाईन आहे, त्यांच्या छोट्या छोट्या जरी गरजा भागवल्यात ना तरी लोक सॅटिस्फाय राहू शकतात.
मे बी आत्ता जी रुलिंग पार्टी आहे, आयडिया is की सेंटरमध्ये आणि स्टेटमध्ये जर एकच पक्ष असेल तर कामं अडून राहत नाही, चांगली होतात. तर तो एक क्रायटेरिया आहे डोक्यात.
आम्ही इथे लहानापासून मोठे झालो, सर्वच आमचे मित्र आहेत.
अच्छा.
चारी सर्व चारी आपले आहेत, पण तो शेवटी काय होतं ना, जो पेजेला देणार तो सेजेला नेणार.
सर्वच आपले आहेत. तर दादरसाठी आणि शिवाजी पार्कसाठी बेस्ट काम कोणत्या नेत्यांनी किंवा कोणत्या पार्टीने केलं आहे?
आतापर्यंत आमच्या लक्षात आलेलं सदा सरवणकर.
सदा सरवणकर.
प्रत्येक ठिकाणी जी जी मोठी मोठी गार्डन होती ती ती त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. परत काय कुठलाही कोणाची घ घरं बिरं उद्ध्वस्त झाली, कधी कधी नको त्या समस्या उभ्या राहिल्या, ते धावत आलेले आहेत. दिवस कार्य न बघता, न वेळ बघता आलेले आहेत.
पब्लिकला खुश करणारी वेगळी गोष्ट, अ, वेगळे लोक आहेत आणि ॲक्च्युअलमध्ये काम करणारे पण वेगळे आहेत. So I feel U B T.
चार फोटो दाखवीन, ओके? ते फोटो बघून तुम्हाला न नाव घेता त्यांच्याबद्दल काय फील होतं, काय त्यांना बघून एक ओळीमध्ये, एका शब्दामध्ये काय वाटतं ते बोलून दाखवायचं, नाव नाही घ्यायचं त्यांचं. Okay, ready?
तडफदार आहे, परंतु काय ना, जिथपर्यंत व्यसन घालायला नाही बाई येत नाही ना
हो
तिथपर्यंत तो तडफदार राहणार. नंतर व्यसन घातलं गेलं का तो नरम पडणार आहे.
युवांसाठी एकदम बेस्ट आहेत.
ह्याच्याबद्दल मला काहीच नाही वाटत.
काहीच नाही वाटत? काहीतरी वाटत असेल.
एवढंच वाटतं याचं लवकर लग्न व्हावं.
प्रगती होण्यासाठी म्हणजे जी पा- म्हणतात ना वाटचाल चालली आहे ती चांगली चालली आहे त्यांची, म्हणजे अशी म्हणजे हे करू शकतात.
ओके
त्यांच्या वडिलांची कारकीर्द फार भारी आहे.
ओके
त्यामुळे हळूहळू का होईना ते शिकतील वडिलांकडनं.
साऊथ इंडियन ऍक्टर टाईप थोडंसं तसं personality, maybe because of the beard and all.
Okay.
हा, के जी एफ टाईप, राईट.
असं शोभत नाहीत करून की ते साहेबांचे मुलगे आहेत करून, पण ठीक आहे, एक्सेप्ट करावं लागेल.
बद्दलच आपण बोलत आहोत, तर दोन यंग ठाकरे आता सध्या रणभूमीमध्ये उतरले आहेत, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे. तुमच्या हिशोबाने बेस्ट ठाकरे कोणते?
म्हणजे like whatever I seen of Aditya Thackeray also, काही चांगल्या गोष्टी ते करत होते when he was here, की जसं twenty four by seven Mumbai चालू ठेवण्याचा त्यांचा जो अ, उद्देश होता, For whatever reason it was didn't go through, but that is a progressive thinking basically, that is how inter हा त्याच्यात आणि अ, अमित ठाकरे आत्ताच येत आहे त्याला, पण whatever I seen of him, he looks promising.
हा. हा. lockdown घडला ना? I think around,
Best Thackeray आधी उद्धव ठाकरेच.
कोण त्यांचं?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेचे, आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे.
कोणीच नाही.
ते म्हणजे जे भाषण होते अमित ठाकरेंचे ते बघत होतो की बघूया काय बोलतो, काय सांगतोय, काय त्याचा प्लॅन ऑफ ॲक्शन असणार आहे. तो बोलतोय स्वच्छता करणार, हे करणार, ते करणार, ठीक आहे. पण अं, जर आदित्य ठाकरेंचा बघितला तर तो शिवसेनामध्ये उद्धव ठाकरेंपेक्षा मला जास्त ब्राईट वाटलेला.
अमित ठाकरेपेक्षा आदित्य ठाकरे आधीपासून काम करतोय I guess, ॲटलिस्ट स्क्रीनवरती तर मी पहिले म्हणजे आधीपासून बघतोय आणि the way he talks, म्हणजे बाकीच्या कनेक्ट करणार, युथ बेसिकली, तर त्याच्यासोबत I guess जास्त लोकांचं सपोर्ट असणार आहे.
तुमचा एक फायनल मेसेज सरकारला किंवा लोकांना, आता विधानसभेचे इलेक्शन येत आहेत, वीस तारखेला वोटिंग आहे, काही एक मेसेज की काय करावं, कसं करावं किंवा कोणाला करावं हे नाही म्हणा, पण काय करावं आणि किती विचारपूर्वक ह्या गोष्टी कराव्या, काही एक मेसेज तुमचा.
आमच्या पेन्शनधारांचा प्रश्न पहिला सोडवा. जे पाचशे हजार रुपयामध्ये महिना काढतात बायकोबरोबर, त्यांना कमीत कमी नऊ हजार रुपये बोनस, नऊ हजार रुपये पेन्शन आणि दे लावून द्यावा, तरच हे सरकार पुढे जास्त दिवस टिकून राहील.